तुमच्या सर्व ITI आणि डिप्लोमा पास मित्रांना ही माहिती लगेच शेअर करा, कारण त्यांच्यासाठी आता इंडियन रेल्वेमध्ये असिस्टंट लोको पायलट पदाची मेगा भरती निघाली, ज्यामध्ये सुरुवातीला पगार असणार आहे 19,900 प्लस इतर भत्ते दर महिन्याला. आणि याच भरतीविषयी सविस्तर माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, कारण की असेच रेग्युलर व्हिडिओ आपल्या चॅनलला येत असतात. तर ही भरती इंडियन रेल्वेची असिस्टंट लोको पायलट पदाची, ज्यासाठी एकूण जागा आहेत 9,900. याची शॉर्ट नोटीस तुम्ही इथे बघू शकता. आता या भरतीची पात्रता समजून घ्या. तर यासाठी वयाची अटी 18 ते 33 वर्षापर्यंत. आता या भरतीसाठी शिक्षण पात्रता पाहिजे तुमच्याकडे 10वी पास प्लस ITI, आणि हे नसेल तर 10वी pass plus engineering diploma pass. आता या भरतीचे सिलेक्शन प्रोसेस काय असणार आहे? तर याचं सिलेक्शन प्रोसेस या चार टप्प्यांमध्ये होणार आहे. त्यामध्ये तुमचं पहिलं असेल CBT 1, त्यानंतर CBT 2, त्यानंतर तुमचे होईल CBAT, त्यानंतर तुमचं डॉक्युमेंट आणि शेवटी तुमचं मेडिकल होईल. आता यातली जी CBT 1 परीक्षा आहे ती म्हणजे तुमची स्क्रीनिंग म्हणजे शॉर्टलिस्टिंग होईल CBT 2 साठी. आणि ही CBT 1 परीक्षा तुमची 75 गुणांची होईल. त्यासाठी हे चार विषय असतील आणि यासाठी तुमच्याकडे एकूण वेळ असेल 60 मिनिटे. आणि या CBT 1 परीक्षेचा मिनिमम पासिंग पर्सेंटेज असेल UR आणि EW साठी मिनिमम 40%, त्यानंतर OBC साठी मिनिमम 30%, त्यानंतर SC साठी मिनिमम 30%, त्यानंतर ST साठी मिनिमम 25%. तर CBT 1 झाल्यानंतर तुमची CBT 2 होईल. CBT 2 मध्ये दोन टप्पे असतील, ए आणि बी. ए मध्ये तुमचे चार विषयांची परीक्षा होईल, त्यासाठी 100 गुण असतील आणि वेळ असेल 90 मिनिटे. त्यानंतर बी पार्टमध्ये तुमच्या ट्रेड विषयी परीक्षा होईल, त्यासाठी 75 गुण असतील आणि वेळ असेल 60 मिनिटे. आणि या दोन्ही परीक्षेचा सिलेबस सविस्तरपणे मी आपल्या naukrivalaa.com या वेबसाईटला ALPच्या पोस्टमध्ये दिलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे. यानंतर होईल तुमची CBAT म्हणजे कम्प्युटर बेस्ड ॲप्टिट्यूड टेस्ट. याची सुद्धा सविस्तर माहिती तुम्ही आपल्या वेबसाईटला बघू शकता. तरी CBAT झाल्यानंतर तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि ते झाल्यानंतर तुमचा शेवटी मेडिकल होईल. तर मित्रांनो, या भरतीचे ऑनलाईन अर्ज हे 10 एप्रिल 2025 पासून सुरू होणार आहे आणि याला ऑनलाईन अर्ज करायची लिंक आणि सविस्तर माहितीची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे, किंवा तुम्ही डायरेक्ट गुगलला जाऊन सर्च करा naukrivalaa.com या वेबसाईटला ALP ची पोस्ट बघा, त्यामध्ये सर्व माहिती मी दिलेली आहे. तर ऑनलाईन अर्ज करण्यासाठी खूपच कमी वेळ उरलेला आहे, त्यामुळे लवकर जाऊन तयारीला लागा आणि तुमच्या सर्व ITI आणि डिप्लोमा पास मित्रांना ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा. आणि या भरतीविषयी तुमचे अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही ते खाली कॉमेंटमध्ये विचारू शकता, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी नक्की देईल. आणि अशाच रेग्युलर नोकरीच्या सविस्तर माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि सोबत ते बेल आयकॉन सुद्धा प्रेस करून घ्या, म्हणजे जेव्हा आपला नवीन व्हिडिओ येईल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन पडेल. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.